नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण काटेरी माशाची कढी आणि फ्राय दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर काटेरी मासे हे तुम्ही ओळखले असणार, कारण हे पेडवे मासे आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. तर ह्यांना साफ कसं करायचं ते बघूया. दहा मिनटं ह्यांना पाण्यात असंच ठेवायचं, म्हणजे ह्याच्या अंगावर जे खवले असतात ते पटकन निघतात. तर इथे पाण्यातून मी बाहेर काढलेत बघा, खवले सगळे साफ व्यवस्थित करायचेत, कारण एखादं जरी त्याला खवल राहिलं ना तरी मग ते कढीमध्ये उतरतं किंवा मग घशाला पण लागतं मासा खाताना. त्याच्यामुळे पूर्ण व्यवस्थित साफ करून घ्यायचं. तर मी बघा असं डोक्यावर वगैरे पण व्यवस्थित अशी खवलं काढून घेते. पंख कट केलेत त्याचे, डोकं कट करते आणि पोटाकडचा भाग आहे तो कट करून घेते बघा. आणि तुम्हाला दाखवते किती स्वच्छ आतमध्ये साफ करून घेतलंय ते. धुतल्यानंतर आणखीन साफ होणार आहे. त्यानंतर त्याचं शेपूट कापते. तर असे सगळे हे पेडवे मासे मी साफ करून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतले आहेत. काही माशांच्या अंगावर बघा आपण असे कट मारले आहेत, कारण पुढे ह्याचं काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा आपल्याला कढीसाठी मच्छीच्या मिरची लागणार आहे. तर दहा बारा आपण बेडग्या मिरच्या आणि दोन चमचे धने टाकतोय. हे अर्धा तास भिजत ठेवायचे, म्हणजे वाटण छान वाटलं जातं. इथे बघा वाटणामध्ये आपण खोबरं, हळद, कांदा, लसूण आणि त्रिफळं घेतली आहेत आणि छान अशी पेस्ट, एकदम अशी मुलायम पेस्ट तयार करून घ्यायची. म्हणजे मग जी आपण माशाची कढी किंवा माशाचं सार करतो तर ते फुटत नाही. नाहीतर काही काही जणांचं कसं होतं, खोबरं राहतं वरती आणि पाणी होत राहतं खाली, असं होतं. तर फोडणीमध्ये बघा आपण एक चमचा तेल टाकलं, कांदा छान परतवला आणि जे आपण वाटण करून घेतलेलं होतं ते टाकलं. घट्ट पातळसाठी तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही टाका आणि घट्ट पातळ करून घ्या. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला मालवणी पद्धतीने दाखवते, कोकणात कशी मच्छी बनवली जाते ती. तर तुम्ही मी दाखवते त्या पद्धतीने केलात तर तुमची मच्छी कधीच चुकणार नाही. तर इथे बघा मला जेवढं पाणी पाहिजे हवं होतं तेवढं मी ह्याच्यात सारामध्ये टाकून घेतले किंवा माझ्या मच्छीच्या कढीमध्ये टाकून घेतले. चवीपुरतं आपण मीठ टाकतोय ह्याच्यात आणि थोडं कोकम टाकतोय आणि छान अशी दणकावून उकळी काढतोय ह्याला. उकळी आल्यानंतर आपण साफ केलेली जी मच्छी आहे ती ह्याच्यात सोडायची आणि त्यानंतर आपण अजून एक उकळी काढणार आहोत ह्याला. जास्त वेळ आपण जर ह्या पेडव्या माशाला उकळवलं तर ह्याचे ह्या सारामध्ये किंवा ह्या कढीमध्ये काटे काटे होणार आहेत. त्याच्यामुळे एका उकळीनंतर बघा मी इथे मासे हे टाकते आतमध्ये. तर इथे असे आपण हे पेडवे मासे सोडायचे आतमध्ये आणि एक उकळी काढायची आणि आपण गॅस बंद करायचा. आता इथून पुढे मी तुम्हाला हा पेडवा मासा कसा फ्राय करायचा तो सुद्धा दाखवते. तो इथून पुढे तुम्ही बघा. तर साफ करून तर आपण मच्छीला घेतलेलंच आहे, त्याच्या अंगावर आपण कटसुद्धा मारलेले आहेत. कोटिंगसाठी इथे बघा आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ह्या ज्या पेडव्या माशाला ना आपण पेस्ट लावली आहे, जी आत्ता आपण वाटून घेतली आहे ती. बेडगी मिरची आहे याच्यात, धने आहेत, आलं लसूण पेस्ट आहे. असं सगळं व्यवस्थित मिक्स करून आणि आगळ आणि चवीपुरतं मीठ आहे, हे सगळं लावून घेतलेलं आहे आपण ह्याला. आणि इथे बघा आता आपण कोटिंग करतोय. फक्त काय झालं आहे, ह्याची जी क्लिप आहे ती कुठेतरी माझ्याकडून मिस झाली आहे, त्याच्यामुळे मी दाखवू शकले नाही. मी तुम्हाला सांगितले काय काय लावले ते. आणि खूप सारे माझे व्हिडिओ आहेत बघा चॅनेलवर, जिथे मी पेस्टमध्ये काय काय लावते वगैरे ते सगळं दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही फ्राय करायला अडणार नाही आहे. आणि मी सांगितले तेवढं लावलेलं आहे, तर तेवढं तुम्ही आठवणीने लावा त्या मच्छीला. आणि तेल बघा इथे चांगलं गरम झालं आहे, तर इथे आपण मच्छी ही ठेवली आहे, पेडवे मासेही ठेवलेत आतमध्ये. आता ह्यांना असं भाजायचं की कुरकुरीत झाले पाहिजेत ते, तर सगळ्या साईडने छान असं भाजून घ्यायचं. जेवढे तुम्ही कुरकुरीत करणार ना तेवढे ह्याच्या आतले पण काटे कुरकुरीत होणार आहेत. आणि जर आपण चावून चावून खाल्ले ना तर काटे अजिबात घशाला लागत नाहीत. हा खूप काटेरी मासा आहे, पण चव ह्याची जी आहे ती अगदी करली माशासारखी असते आणि अगदी अप्रतिम. त्याच्यामुळेच करताना ह्यांना चांगलं असं कुरकुरीत बनवायचं. फक्त एवढंच की लहान मुलांना नको देऊ, त्यांना खाता येणार नाही, पण मोठी माणसं किंवा कोकणातली माणसं अगदी आवडीने खातात हे मासे. म्हणजे ना जर कुठे मिळत नसतील तिथून शोधून आणतील, एवढी ह्याला चव आहे. त्याच्यामुळे तुम्ही असे मी दाखवते त्या पद्धतीने चांगले कुरकुरीत करा. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा मी किती कुरकुरीत केले, त्याचा कलरसुद्धा चेंज झाला पाहिजे, असं त्याला व्यवस्थित भाजायचं. तेल जरा जास्त वापरा तळताना, उरलेलं तेल आपण मच्छीला वगैरे फोडणीला वापरू शकतो, काढून ठेवायचं. पण कुरकुरीत होण्यासाठी थोडं तेल जास्त लागतं, पण अगदी भरपूर नाही मी टाकले बघा, जेवढं पाहिजे तेवढंच टाकले, जास्त वेस्ट होणार नाही. इथे अशी आपली मच्छी फ्राय झालेली.